नमस्कार, आज आपण झणझणीत असा माकली मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा माकली मसाला तयार होतो. हा माकली मसाला तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असा हा माकली मसाला तयार होतो. तर हा माकली मसाला कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. माकली मसाला बनवण्यासाठी आपण इथे प्रथम कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम करून झाल्यानंतर एक छोटा कांदा आपण लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण इथे परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. इथे मी ओलं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं अगदी लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे जो आपण मसाला बनवतो माकली मसाला, त्याचा रंग खूप छान येतो. तर इथे आता कांदा खोबरं लालसर होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे आणि थंड करून घेणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि कांदा खोबरं आपण थंड करून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण मार्केटमधूनच आपण माखल्या स्वच्छ साफ करून आणलेल्या, त्याच्यानंतर आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण घरगुती लाल तिखट एक चमचा वापरलेला आहे. हे पण मॅरिनेट करण्यासाठी आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. आणि एक चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी चिकन गरम मसाला वापरलेला आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट जास्त वाटत असेल तर तुम्ही पाव चमचा किंवा अर्धा चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करू शकता, कारण मच्छी थोडीशी हिरमूस असते, त्याच्यामुळे इथे मॅरिनेट करून ठेवल्यामुळे मच्छीला छान असा स्वाद येतो. तर इथे आता मसाले आपण सर्व मच्छीला लावून झालेले आहेत. दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे आता कांदा खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. तर इथे आपण फक्त कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेणार आहोत, पाण्याचा वापर न करता. कांदा खोबऱ्याचं बारीक असं वाटण वाटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम करून झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला फोडणीमध्ये छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण चिकन गरम मसाला एक चमचा, घरगुती लाल तिखट आपण इथे एक चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण एक चमचा साठवणीचा मसाला वापरणार आहोत. एक छोटा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एक मिनिटभर आपण हे मसाले परतवून घेणार आहोत. मसाले छान परतवून घ्यायचे म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आता एक मिनिट झालेला आहे, मसाले परतवून झालेले आहेत आणि इथे आता आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. हिंग आवडत असल्यास वापरा, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल.
तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत आणि इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपण आता दोन चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहोत. कांदा खोबरं आपण भाजून घेतलेला आहे, ते आपण इथे आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्हाला कितपत हवं आहे, म्हणजे रस्सा तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटणाचा वापर करायचा आहे. आता पाण्याचा वापर न करता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण इथे आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एकदा माकली मसाला असा अशा पद्धतीने बनवून बघा, अतिशय चविष्ट म्हणजे अगदी चिकन मटणासारखाच अगदी चवीला तयार होतो. तर इथे आता आपण कांदा खोबरं फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे आणि साधारण तेल सुटल्यानंतर आपण माकूल जो मॅरिनेट करून ठेवलेला आहे तो आपण आता इथे परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे आता माखली म्हणजे माकूल जो आपण मॅरिनेट करून ठेवलेला आहे तो आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर प्रथम आपण इथे पाण्याचा वापर न करता एक मिनिटभर आपण फोडणीमध्ये स्लो गॅसवर माकूल आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता माकूल छान आपण परतवून झालेला आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून झाकण ठेवून छान वाफ देणार आहोत. तीन मिनिटासाठी स्लो गॅसवर वाफ दिल्यामुळे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूया. झाकण काढून झाल्यानंतर आता माकली मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. माकली मसाला आपण ढवळून झालेला आहे आणि आता आपण शिजण्यापुरतं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे साधारण गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे छान तर्रीदार असा रस्सा तयार होतो. तर इथे आता साधारण आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. भांड्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेला माकूल होतं त्याच भांड्यामध्ये स्वच्छ भांडं धुवून घ्यायचं. तर इथे आपण साधारण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता माकली मसाला आपण व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत आणि तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण पाच ते दहा मिनिटासाठी माकल्या छान शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पाच ते दहा मिनिटासाठी माकूल छान शिजवून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटामध्ये एक ते दोन वेळा झाकण काढून ढवळत राहायचं आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण तुम्हाला समजेल. तर इथे आपण झाकण काढून इथे पाहूया माकूल छान मऊ असं शिजलेलं आहे आणि अगदी दहा मिनिटामध्ये माकूल छान तयार झालेला आहे. तर इथे आता माकली मसाला आपण ढवळून झालेला आहे आणि आता आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि इथे आता आपण दोन आमसुलाचा वापर करणार आहोत. मीठ आमसुलाचा वापर केल्यानंतर माकली मसाला एकदा ढवळून घेणार आहोत आणि इथे आता एक उकळ येऊ द्यायची आहे. एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता माकली मसाला छान तयार करून झालेला आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा.
अतिशय चविष्ट झणझणीत असा हा माकली मसाला तयार होतो. तर इथे आता माकली मसाला तयार झालेला आहे, गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा माकली मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.